I S O द्वारा प्रमाणित Maharashtra Police News चोवीस डॉट लाईव्ह. शेतकरी कामगार पक्ष पेन आपल्या बोरी गावातील कुटुंबाकरिता आयुष्यमान भारत कार्ड शिबिराचे आयोजन केले आहे.
नमस्कार, आप देख रहे हैं महाराष्ट्र का नंबर वन न्यूज चैनल पवन हनुमंते के साथ Maharashtra Police News चौबीस.
हे शिबिर आज बोरी पेन येथे सुरू झाले आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला पाच लाख रुपयांपर्यंत मोफत आरोग्य विमा मिळवता येईल. सर्व पात्र नागरिकांनी कागदपत्रांसह शिबिरात उपस्थित राहून आयुष्यमान भारत कार्ड तयार करून घ्यावे. शिबिराला उपस्थित राहून आपल्या कुटुंबाला आरोग्य संरक्षण देऊया. Shri Atul Nandkumar Mhatre, master of architect, London, खजिनदार, शेकाप महाराष्ट्र राज्य प्रमुख, शिवराज्य संघटना शिवाजी मंगलदास म्हात्रे यांनी बोरी गावातील कार्यकर्त्यांसोबत संवाद साधून शिबिराचे आयोजन केले होते. समवेत रोशन पाटील, विकी कदम उपस्थित होते.
काका, आज बोरी गावामध्ये अ, आयुष्यमान भारत कार्ड काढण्यासाठी अतुल म्हात्रे सरांचे काही अ, पदाधिकारी आलेले आहेत. अ, या कार्डबद्दल आपल्याला माहिती होती का?
अ, या कार्डबद्दल आम्हाला अगोदर माहिती होतीच, आशा वर्कर ही माहिती आम्हाला दिलेली होती. परंतु आज अ, शेतकरी कामगार पक्षाचे अ, कार्यकर्ते स- सन्माननीय अतुल नंदकुमार म्हात्रे याही जो खरोखरच आपल्या या ग्रामीण विभागातील सर्व शेतकरी किंवा इतर जे काही गरजू असतील यांना या म्हणजे आ- आपल्या आरोग्य सं संदर्भात जो काही अ, जो आपला पैसा वेस्ट जातो होतो, पण यांना सर्वांना जी सवलत मिळावी यासाठी पाच लाखाचा आयुष्य आयुष्यमान विमा हा आपल्यासाठी काही उपलब्ध करून दिला आहे. आज बोरी गावातील पंच्याण्णव लोकांनी जवळजवळ काढलेला आहे, म्हणजे पंच्याण्णव हजार रुपये आज त्यांना आपल्याला वाचलेले आहेत. त्याही मोफत ही सेवा आपल्याला दिलेली आहे. त्याबद्दल आम्ही शेतकरी कामगार तर पक्षाचे व अतुल साहेबांचे आम्ही गा ग्रामस्थांतर्फे आम्ही आभार मानतो आणि त्यांना लाख लाख धन्यवाद देतो.
अ, रोशन पाटील साहेब, आपण गावोगावी जाऊन ही योजना लोकांपर्यंत पोहोचवत आहात, आयुष्यमान भारत कार्ड कार्ड अ, नेमकं अतुल सरांचं ना आपल्या माध्यमातून हे सगळं कार्य चालू आहे, काय सांगाल पुढं?
अ, आज शेतकरी कामगार पक्ष, पुरोगामी युवक आघाडी, पुरोगामी विद्यार्थी आघाडी, शेतकरी सभा अशा सर्व संघटना एकत्र करून आपण गावोगावामध्ये संघटनेचे पदाधिकारी किंबहुना आता जे नवनियुक्ती चिटणीस मंडळ तयार केलेलं आहे ते चिटणीस मंडळांच्या मार्गदर्शनाखाली, विशेष म्हणजे या मतदारसंघाचे भावी आमदार सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या प्रयत्नातून प्रत्येक गावामध्ये अशा प्रकारचा आयुष्यमान भारत विमा योजना शिबिर आपण राबवत आहोत. आजपर्यंत जवळपास पावणे दोन हजार लोकांचे विमा काढण्यामध्ये आपल्याला यश संपादन झालेलं आहे.
यापुढेही अशाच पद्धतीचे हे कार्यक्रम सुरू राहणार आहेत. प्रत्येक व्यक्तीला पाच लाखाचा विमा, त्याच्या आरोग्याच्या भविष्याच्या निर्वाहाचं साधन असलेली नोकरी, नोकरीच्या व्यतिरिक्त आरोग्यासाठी भरावा लागणारा पैसा असतो आणि म्हणून त्या पैशामध्ये कपात करून खऱ्या अर्थानं इथल्या भूमिपुत्रांना हालाल भोगावे लागतात एखादा आजार झाला तर, आणि म्हणून ते हाल भोगू नयेत याकरिता शासनाची जी योजना आहे आयुष्यमान भारत योजना, पाच लाखाचा विमा, ती घरापर्यंत पोहोचून देण्याचं काम सन्माननीय अतुल म्हात्रे साहेब करत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण वाशी विभाग, हमरापूर विभाग, किंबहुना पूर्व विभाग, पाबल विभाग, जिते विभाग या सर्व विभागांमध्ये अगदी मतदारसंघामध्ये अशा प्रकारची शिबिरं राहून गावातल्या लोकांचं आरोग्य निरोगी राहावं, किंबहुना जर अशा प्रकारचा आजार झालाच तर त्याला त्याची ट्रीटमेंट करता यावी, काळजी घेता यावी, यासाठी या विम्याचा उपयोग पूर्णपणे होताना दिसत आहे.
अ, सर, या फा- याचा फायदा घेण्यासाठी नेमके कोणते कोणते हॉस्पिटल आहेत, आपल्याला काय माहिती आहे का त्याचे?
या संदर्भातला फायदा देण्यासाठी जे एस डब्ल्यूचं संजीवनी हॉस्पिटल आहे, उपरुग्णालय जिल्ह्याचं जे आपल्या पेन ठिकाणी आहे त्या रुग्णालयामध्ये सुद्धा या प्रकारचा फायदा घेता येऊ शकतो. आपल्या जिल्ह्याचं रुग्णालय हे अलिबाग या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी सुद्धा याचा फायदा घेता येऊ शकतं. आणि रायगड जिल्ह्याच्या बाहेरचे हॉस्पिटल मग जे जे असू द्या, कस्तुरबा असू द्या, सायन हॉस्पिटल असू द्या, के एम हॉस्पिटल असू द्या आणि सोबतच आपलं पनवेल तालुक्यामध्ये एम जी एम हॉस्पिटल आहे, अशा अनेक हॉस्पिटलमध्ये हा कार्ड ॲप्लिकेबल ठरतो. त्या ठिकाणी इथल्या भूमिपुत्रांना त्याचा फायदा घेता येऊ शकतो.
अशा ह्या कार्डचा अ, कित्येक लोकांनी फायदा घेतला आहे का, असं तुम्हाला काय माहिती आहे?
निश्चितच आम्ही गावागावामध्ये फिरत आहोत, अनेक लोक सांगत आहेत आम्हाला याचा फायदा होत आहे, परंतु काही काही हॉस्पिटल्स असे असतात की कार्डचा फायदा न देता पैसे उकळण्याचं काम करतात. त्याला कुठेतरी आळा घालण्यासाठी आमची रोजगार विभाग जशी टीम आहे तशीच आरोग्य विभागाची टीम आहे, ती आरोग्य विभागाची टीम त्या ठिकाणी जाऊन तो कार्ड ॲप्लिकेबल व्हावा याकरिता डॉक्टरांसोबत तिथल्या मॅनेजमेंटसोबत संवाद करते आणि तिथल्या भूमिपुत्राला त्याचा फायदा मिळवून देते.
अ, सर, अतुल म्हात्रे सरांचं खूप चांगलं काम आहे, आपणही त्यांच्याबरोबर काम करताय. अ, सरांचं पुढचं उद्देश काय असेल, असं काय त्याबद्दल काय सांगाल?
पुढचा उद्देश हा आहे की भूमिपुत्रांच्या समस्यांना कुणीतरी बोलणारा, तोडगा देणारा इथले नेता आवश्यक आहे. आज शेतकऱ्यांची समस्या आहे, विद्यार्थ्यांची समस्या आहे, इथल्या पाण्याची समस्या आहे, कुणीही बोलताना दिसत नाही. आता तुम्हाला कल्पना असेल अधिवेशन सुरू आहे हिवाळी हिवाळी अधिवेशनामध्ये कुणीच अशा प्रकारचा प्रश्न उचलताना दिसत नाहीये. इथे दोन दोन खासदार आहेत, एक लोकसभेचे खासदार आहेत तर दुसरे राज्यसभेचे खासदार आहेत, स्थानिक आमदार आहेत. यांनी या दहा पंधरा वर्षामध्ये कोणत्याही प्रकारची इथली समस्याचं समाधान केलेलं दिसत नाहीये. जे एस डब्ल्यू सरकार, रिलायन्स सारखा मोठमोठे कारखाने या मतदारसंघामध्ये आहेत. प्रचंड बेरोजगारी आहे. अगदी मुलं ग्रॅज्युएट, पोस्ट ग्रॅज्युएट आहेत, बारावी आहेत, I T आहेत, फिटर, वेल्डर, प्लंबर, इलेक्ट्रिकल अशी मुलं अक्षरशः घरात दिसतात. आणि आज आम्ही जेव्हा रोजगार मेळावा घेतो तर आठशे नऊशेच्या संख्येनं ती मुलं रोजगार मेळाव्याला उपस्थित दाखवतात. याचाच अर्थ किती प्रमाणात मोठी बेरोजगारी इथल्या स्थानिक प्रतिनिधींना आणून ठेवलेली आहे. आणि म्हणून आमची आशा आहे, अपेक्षा आहे का इथल्या स्थानिक भूमिपुत्रांचा विकास हाच आमचा ध्यास. या अनुषंगाने अतुल म्हात्रे साहेब भविष्यकालामध्ये काम करताना दिसत आहेत.
धन्यवाद सर.
Maharashtra Police News चोवीससाठी रायगड जिल्हा प्रतिनिधी संजय गायकवाड. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.